गावठी कट्टा बाळगणारा अटकेत. नाशिकरोड गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी, पंचवीस हजारांचा मुद्देमाल जप्त. नाशिकरोड गुन्हे शोध पथकानं गावठी कट्टा बाळगणाऱ्यांना केली अटक. नाशिकरोड पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे विशाल कुवर आणि समाधान वाजे यांना नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक संशयित इसम हा पिस्टलसारखे हत्यार घेऊन वामनदादा कर्डक अभ्यासिकेच्या मागील मनपा गार्डनच्या प्रवेशद्वाराजवळ जेल रोड या ठिकाणी फिरत असल्याची खात्रीलायक बातमी मिळाल्यानंतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ गुन्हे शोध पथकानं सदर ठिकाणी जाऊन साध्या वेशात सापळा रचून पाळत ठेवली असता एकजण संशयित हालचाली करत असल्याचं जाणवलं. संशयितास पथकानं पकडण्याचा प्रयत्न केला असता तो पळून जात असताना त्याचा पाठलाग करून मोठ्या शिताफीनं त्यास ताब्यात घेतलंय. यासीन फिरोज शेख, वय वर्ष तेवीस, राहणार वडाळा नाका, नॅक्शन नगर, द्वारका पेट्रोल पंपाजवळ, नाशिक असं संशयिताचं नाव असून अंगझडतीमध्ये एक देशी बनावटीचं पिस्टल मॅगझिनसह आणि पाचशे रुपये किमतीचे जिवंत काडतूस असा एकूण पंचवीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्यानं पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांनी सविस्तर पंचनामा करून आरोपीस ताब्यात घेतलं. गुन्हे शोध पथकाचे पोलीस समाधान वाजे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिकरोड पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलमसह महाराष्ट्र पोलीस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचा पुढील तपास विजय टेमगर हे करत आहेत. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसेच गुन्हे शोध पथकाचे अविनाश देवरे, विजय टेमगर, गोसावी, नाना पानसरे, अजय देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, रोहित शिंदे, सागर आडणे, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, गोकुळ कासार, योगेश रानडे आदींनी केली आहे.
नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीतील ना- नाशिकरोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार समाधान वाजे आणि विशाल कुवर यांना गोपनीय माहिती मिळाल्याप्रमाणे एक इसम अ, वामनदादा कर्डक अभ्यासिका महानगरपालिका गार्डन जे आहे तिथे अ, गावठी बनावटीचे कट्टा घेऊन फिरत असल्याबाबत माहिती मिळाली. व कोणी अ, ती अ, पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीश सर यांनी सदर ठिकाणी जाऊन अ, बातमीची खात्री करून कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे आम्ही गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सूर्यवंशी सर, एपीआय सूर्यवंशी व आम्ही गुन्हे, अ, स्वतः तसेच इतर गुन्हे शोध पथकातील अंमलदार असे जाऊन बातमीची खात्री करून इसम नामे याशीन फिरोज शेख हा अ, तिथे गावठी बनावटीचे कट्टा घेऊन फिरत असल्याबाबत अ, संशयित मिळालेल्या बातमीप्रमाणे दिसून आला. त्याला ताब्यात घेतलं, त्याची अंगझडती घेतले, त्याच्यामध्ये एक बा- गावठी बनावटीचा कट्टा तसेच एक जिवंत काडतूस मिळून आले. ते जागी जप्त करण्यात आले आहे व त्याच्या समा- समाधान वाजे यांच्या फिर्यादीवर अन्वये नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर तसेच अ, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन माननीय अ, स- मोनिका गा- राऊत मॅडम यांच्या अ, तसेच एसीपी बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली व कोणी गिरी सर व इतर पथकाने केली आहे.